चौवीस मध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे दिवसा प्रभागातील विविध भागात प्रचार रॅली काढत नागरिकांशी थेट संवाद साधला जात असून घराघरात भेटी देत प्रचाराला चांगली गती मिळत आहे सायंकाळी आशीर्वाद नगरसह अनेक ठिकाणी आयोजित चौक सभा उमेदवारांकडून आजवर केलेल्या विकासकामांची सविस्तर माहिती दिली जात आहे शिवसेना पक्ष असो किंवा शिवसैनिक असो ते कधीही खोटी आश्वासन देत नाही त्यांनी दिलेल्या शब्द ते नेहमी शंभर टक्के पाळण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याच अनुषंगातनं आम्ही जोपर्यंत तुम्हाला दिलेले शब्द पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्हाला ना मतदान मागण्याचाही अधिकार नसतो आणि ह्याच अनुषंगात मला वाटतं मी आम्ही जे काही शिवसेनेमार्फत रस्ते केले त्याबद्दल त्या दिवशी आम्ही ज्यावेळेला इथं आलो आणि बायका असं छान पाणी मारत होत्या ते बघून आम्हालाही खूप आनंद वाटला आणि सगळं आनंदी आनंद वातावरण मला वाटतं तिथं दिसत होतं त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद दो वाटत होता आणि विकास अजून जास्तीत जास्त कसे करू हे नंतर निवडून आल्यानंतर आम्हालाही असं वाटतंय की आम्ही आपण जास्तीत जास्त कामे करून जा लोकांना आनंदी ठेवावं अशी आमची पण इच्छा आहे जवळजवळ दोनशे दो पंचवीस कामं आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून झालेले आहेत अजून ऐंशी कामं आपले पेंडिंग आहेत ते येत्या पंधरा तारखेनंतर आपण पूर्ण करणार आहोतच जास्त काम करण्याची संधी मिळाली आणि याच्यासाठी आम्हाला बटन दाबून निवडून द्यावं ही मी तुम्हाला विनंती करते धन्यवाद आणि या सगळ्या भगिनींच्या समोर समोर मी तुम्हाला शब्द दिला होता की ज्यावेळेस शिवसेना पक्षाच्या माध्यमातून इथे रस्ते होती त्यावेळेस आम्ही सगळे उमेदवार तुमच्याकडे मतदान मागायला येऊ हो। आणि खऱ्या अर्थाने आज दिलेला शब्द आम्ही शिवसैनिक म्हणून पूर्ण केलाय याचा मला स्वतःला देखील अभिमान आहे तुम्ही बघा येत्या पंधरा तारखेला अनेक लोक तुमच्याकडे येतील आणि प्रलोभन तुम्हाला देतील पण मला असं वाटतंय भाऊ की आता आपण इथे रस्ते केले म्हणजे पूर्ण पॅकेज एक नगरसेवक म्हणून आपण इथे पूर्ण केलेला आहोत आणि एक नगरसेवक नाही तर माझी नगरसेवक असून देखील तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि यापुढे देखील तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याची संधी तुम्ही आम्हाला द्याल अशी मागत अपेक्षा मी इथे करते येणाऱ्या पंधरा तारखेला कसलाही विचार न करता फक्त धनुष्य पाण्यासमोरील बटन दाबून तुम्ही सगळ्यांना आशीर्वादांनी विजयी करून द्यावं ही निर्मळ अपेक्षा तुमच्याकडनं करते आणि सोळा तारखेचा गुलाल हा फक्त शिवसेनेचाच असेल अशी खात्री बाळगते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र राजकारण कोणी करावं राजकारण आमच्या सारख्या धार्मिक लोकांनी पण केलं पाहिजे हा लोकांचा आग्रह असता आम्ही उभा राहतो नाही तर तुम्हाला सर्वांना माहिती आमच्या व्यवसायात आमच्या कुटुंबात राहणारे लोक आहे परंतु एक जबाबदारी आमचं कुटुंब आहे आमचा प्रभाग सुद्धा आमचं कुटुंब आहे कारण कुटुंब म्हणून आम्हाला अनेक माता भगिनी कायम फोन करत असतात भाऊ अशा गोष्ट तुम्हाला यावं लागेल या गोष्टीसाठी यावं लागेल आणि कोविड काळात आज जे तुम्हाला दिसत आहे तुम्ही यांच्यापैकी कोणाला कोविड काळात बघितलं होतं का एक जरी माणूस तुम्हाला दिसला असेल आता एक उमेदवार अपक्ष उभा राहिला आहे तो पण मत मागतोय परंतु मी एक सांगतो आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाहीये तुम्हाला सर्व तुम्ही सुज्ञ नागरिक आहे मला वाटतं सर्वांनी शिवसेना या पक्षाच्या मागे उभे राहून आपला परिसर दोनशे पंचवीस कामांची यादी आम्ही तुमच्या समोर आधी ठेवली आणि मग मतं मागायला आलेले लोक या लोकांकडे फक्त तुम्ही काय केलंय याची यादी मागा आणि मग मत, मत द्यायचं तुम्ही मागायचा अधिकार ठेवा हो असं तुम्ही महिलांनी जाब विचारला पाहिजे तुमच्या दरवाजात आल्यावर त्यांना जाब विचारायची धमक हे एकनाथ शिंदेकडे ताकद दिलेली आणि सर्व तुमच्या बरोबर आहोत सर्वांनी हो। येत्या पंधरा तारखेला धनुष्य बालासोबणी पदक दाखवून बहुमतांनी या सर्वांनी धनुष्य बालासोबी पदक दाखवून आपण सर्वांना विजय करावा अशी आपल्याला विनंती आहे काम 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 आम्ही काम करताना तुम्ही बघितलं असेल की ते हॉस्पिटल चिंतोळ्या शिवारात उभं केलं पाण्याच्या दोन दोन टाक्या चिंत्या शिवारात उभ्या केल्या पाण्याच्या पाईपलाईन लाईन टाकल्या ड्रेनेज लाईन टाकल्या आणि लोकांना कामच दिसत नाही कारण ते फिरलेच नाही एक त्यांना रात्र झालेलं सुचत नाही कसं <laughs> दिसेल संध्याकाळचं नाही सकाळी लवकर उठवत नाही त्यांना वेळ किती असतो त्याची चुकी नाही आहे माझ्या मते चालत राहत म्हणून माझ्या माता भगिनीनं आपण बघितलं असेल हॉस्पिटल क्रीडांगण अभ्यासिका ही सर्व उभं केली दोन दोन ओमाल उभी केली स्वतःमंडळ होतं तरी जरी इथं तुम्ही नवीन आला असाल तर तिथं होतं का पुढेही एका सुद्धा वालकम्पाऊंड जातं साऱ्या ओकम प्लेस ला काम वालकंपाऊंड करण्याचं काम केलं प्रत्येक मंदिरात पुढे ताई सभामंडळ उभा केलं मग कोणाच्या हातून ते खासदारांना सांगून आमदारांना सांगून कारण सर्व करून ते काम केलं आणि म्हणून माझी विनंती आहे की पुढे हा प्रभाग चांगला राहो भयमुक्त राहाव हा विकास शिवसेना आहे कारण तिथून माझा तुमचा प्रभाग क्रमांक बावीस आणि ब्याण्णव सालची गोष्ट जाणतोय अफवांनी तो डायरेक्ट दरवाजापर्यंत एकच प्रभाग होता नगरसेवक होते अशोक कागा का गवळी सर्वात पहिले जर कोणी पाण्याची व्यवस्था केली असेल तर शिवसेनेच्या माध्यमातून ती अशोक काका गवडींनी केलेली होती तसंच तुम्ही बघितलं असेल त्याच्यानंतर जर कोणी व्यवस्था केली जर विकास कोणी केला असेल तर तो शिवसेनेच्या माध्यमातून जा कारण तिथं शिकवण विचार हा महत्वाचा असतो आणि तुम्ही बघितला असेल आम्हाला माहिती आहे सर्व मोदीला होता बरोबर की नाही पण आम्ही बोललाय असं म्हटलं नाही साहेब यांच्या मोर्ण जमा करा साहेब यांची गल्ली तोडा नाही हो ना मी ना, त्या सत्य सांगितलं कोणाची पायरी सुद्धा नको बरोबर होता कारण भाऊ मला माहिती आहे आम्ही सर्व गरिबीतून आलो कोणाची पायरी करायला किती रुपये लागतात त्या विचाराला किती कष्ट होता म्हणून आमचं एकच ध्येय आहे की माझ्या नागरिकाला माझ्या बहिणीला जी होता जी मन्जी नगर विकास विशेष म्हणजे आशीर्वाद परिसरात विविध कामांबाबत नागरिकांनी आम्ही पहिल्याच दिवशी भाऊ गेलो होतो मंदिराची मागणी करण्यासाठी तर भाऊनी तेव्हाच आम्हाला शब्द दिला ताई तुम्ही निश्चांतपणे उभे राहा हा भाऊ तुमच्या पाठीशी उभा आहे आणि खरच आणि आम्ही भाऊंच्या शब्दावर विश्वास ठेवला अगदी जसं शबरी मातेनं विश्वास ठेवला संतांच्या शब्दावरती अगदी तसं जशी ती वाट बघत होती का कधी येईल विश्वाचा माझ्या या झोपडीमध्ये अगदी तसंच भाऊ आम्ही वाट बघतोय का हा विश्वाचा मालक प्रभू रामचंद्र भगवंत हे आमच्या आशीर्वाद नगरमध्ये कधी विराजमान होणार आहे अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो तुमच्याकडे आणि आमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत अशी मी अपेक्षा लोकर, करते भाऊ तुमचे आणि खूप खूप धन्यवाद तसेच भाऊ या ठिकाणी टाकी या ठिकाणी आहे ड्रेनेजचे प्रॉब्लेम असतील तेही केलेले आहेत तसेच आता या ठिकाणी रस्त्यांचं देखील काम चालू आहे खरोखर तुमचे खूप खूप धन्यवाद माझ्याकडे म्हणजे म्हणतात ना ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी माझ्याकडे शब्द कमी पडत आहे काय बोलू मी तुमच्याबद्दल की आता सुचत नाही मी काय बोलू तुमच्याबरोबर काय स्तुती करू खूप खूप धन्यवाद धन्यवाद भाऊ तुमचे सर्वांचे तुम्ही या ठिकाणी आलात सर्वांचे धन्यवाद रामकृष्ण मला एकच सांगायचंय त्याही धडाडीचे कार्यकर्ते आणि बाबत भाऊ इंगुले भाऊ माझे खूप जवळचे मानते काय पंधरा वर्षापासून मी त्यांच्या संपर्कात आहे काय बाबत भाऊ कधी आले तरी पांडुळे भाऊ काही प्रॉब्लेम असला अर्ध्या रात्री तरी मला फोन करायचा म्हणजे ह्या शब्दाचं उत्तर असतं बरं का त्यांचं आशीर्वाद नगर आल्यानंतर हां आणि मी दोन तीन वेळेस त्यांना सांगितलं भाऊ थोडं नाराजी व्यक्त आहे आमची फक्त रोडची ते म्हणले भाऊ काय तुमचं काम मंजूर आहे ते मी करणार हा माझा शब्द आहे आणि त्यांनी ते पूर्ण केलं आहे म्हणजे अर्ज झालं आहे काही त्याला प्रॉब्लेम असता रस्त्याचे प्रॉब्लेम असता येण्याजाण्याचे प्रॉब्लेम असता आणि अर्ध दा काम झालंय आहे अर्ध पण ते करतील हां सर्व होतील आणि याच्यानंतरही काही तुमचा प्रॉब्लेम असल तरी हे चारही माणसं आपलेच आहेत काय आणि स्वतः तेवढं सहकार्य करून एकजुटीने चारही नगरसेवक आपलेच पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र आशीर्वाद नगर येथील चौक सभेला परिसरातील असंख्य नागरिक महिला तसेच विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लावली या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये शिवसेनेच्या प्रचाराला अधिकच बळ मिळत असल्याचे स्पष्ट होत आहे